Shabdastambh news चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. चाळीसगाव चाळीसगाव शहरामध्ये मूलभूत समस्या व नागरिकांची नाराजी, प्रशासनाचे दुर्लक्ष नागरिकांच्या जीवावर. मागील काही दिवसापासून झालेल्या पावसाळ्यामुळे शहरातील अनेक भागात गटारीचे दूषित पाणी रस्त्यावर साचून घरामध्ये शिरले आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार या भागामध्ये गटारीची सफाई न होणे, रस्त्यावरील पाणी तुंबणे या समस्या नेहमीच्या झाल्या आहेत. पावसाळ्यात घराबाहेर पडणे कठीण झाले असून नागरिकांसमोर अन्न, पाणी, आरोग्य यासारख्या मूलभूत गरजांचा प्रश्न उभा राहिला आहे. चाळीसगाव नगरपालिका प्रशासनाने या समस्याकडे गांभीर्याने पाहून तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. स्थानिक नेत्यांनी व भावी नगरसेवकांनी या प्रश्नांकडे लक्ष घातले तर येणाऱ्या काळात त्यांना त्याचा फायदा नक्कीच होईल, अशी देखील चर्चा नागरिकांमध्ये आहे. पाहत रहा shabdastambh news.